नमस्कार, शुभ सकाळ. आज आपल्या vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण नाश्त्याला काय केलेलं आहे ते बघूया. हे बघा, तर काल आपण मिश्र डाळींचे आप्पे केलेत. काल आपण दाखवलेलं ना, डाळ भिजत ठेवल्या होत्या, सगळ्या बॅटर तयार केलं होतं. तर त्या मिश्र डाळींच्या बॅटरचे हे आप्पे तयार झालेले आहेत. तर आता मी इथे नाश्ता करते. हे बघा. हे आपले आप्पे आहेत. बघा किती छान झालेत आप्पे. बघा जाळीदार मस्त असे हे मिश्र डाळींचे आप्पे झालेले आहेत. तर याच्यासोबत आपण केलेली आहे ही चटणी खोबऱ्याची. ही बघा, खोबऱ्याची हिरवी चटणी केलेली आहे. तर ह्याच्यासोबत आपण आता हे खाणार आहोत. खोबरं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर यांची ही चटणी आहे. ही चटणी केलेली आहे आणि यासोबत आपण आता आप्पे बघूया. बघा किती छान जाळीदार आप्पे आहेत. तर हे असे, हे बघा, हे आतून पण बघा किती छान जाळी आलेली आहे. तर असे हे आप्पे आणि चटणी. आता मी ब्रेकफास्ट करते. सगळ्या नाश्त्याला या. चला, मम्मी बाजारात गेली होती. बुधवारी आज मच्छी बाजार असतो ना आमचा, तर त्याने काय काय आणलं ते आपण बघूया. हे आधी साईडला ठेवते आणि मग आपण बघूया काय काय याच्यात. बरंच काय काय घेऊन आले बाबा. बघूया आता काय काय आणलं आहे मम्मीने ते. हे मी ना आलं लसूण पेस्ट करण्यासाठी, मच्छीला लावण्यासाठी आलं लसूण पेस्ट लागते ना, तर त्याची तयारी करून ठेवली होती. हे ते कांदे, कोथिंबीर वगैरे आहे. तर आता हे पण साईडला ठेवूया. हां, चला, आता ही मी घेतली पहिली पिशवी. ह्या पिशवीत काय आहे? कोलंबी. ही दुसऱ्या पिशवीत काय आहे बघूया काय आहे. दुसऱ्या पिशवीत आहे हे बोंबील. ही तिसरी पिशवी. या तिसऱ्या पिशवीत काय आहे? ही कुठली मच्छी काय नाही, कुठला तरी हा मासा आहे. ही तिसरी पिशवी. एक, दोन, हे तीन प्रकारचे मासे झाले. बोंबील, कोलंबी, बोंबील आणि हा कुठला मासा तुम्हाला ओळखता येत असेल तर बघा, नाव सांगा कमेंटमध्ये, हा कुठला मासा आहे.
पिशवीत पिशवी काय आहे बरं? ही एक मच्छी आहे. ह्याच्या खाली पण असणार काहीतरी. रावस. म्हणजे ही मच्छी आम्ही बुधवार शुक्रवार असं एकदम नाही करत, धुवून ठेवते मी ही मच्छी. बघा, कोलंबी, मांदेली, रावस आणि हा कुठला मासा आहे हे तुम्ही मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. इथे पण बघा, इथे ही जाडी कोलंबी आहे, म्हणजे फ्राय करण्यासाठी. हे बघा, हे फ्राय चांगले होईल. ही कोलंबी आहे. अजून काय आहे बरं? ही एक मच्छी आहे. एक मिनिट, आपण ही काढूया मच्छी कोणती आहे ते बघूया. अशी पिशवीतून ओळखता नाही येत. ही एक मच्छी आहे. ही कोलंबी आहे, ही कोलंबी आहे.
हे कोलंबी खाऊन.
मम्मी, ही कुठली मच्छी आहे?
घोळ घोळ.
हा घोळ मासा आहे.
ए हा घोळ नाही, हे सौंदळ सौंदळ.
सॉरी सॉरी सॉरी, हे सौंदळ, हा सौंदळ मासा. हा कुठला मासा आहे? रावस.
हलवा. काय तुला रावस मधला काय फरक कळतो की नाही?
ओ सॉरी सॉरी, <laughs> मम्मी ओरडली मला,
तुला चवळीची भाजी आणि याची कसली मेथीची भाजी याच्यातला पण फरक कळत नाही. हं?
मम्मी ओरडली.
अच्छा.
कोलंबी झाला.
हा घोळ मासा, हा घोळ, हा हलवा, हा सौंदळ, हा जवला, ओला जवला.
हा घोळ मासा, हा हलवा, हा सौंदळ मासा आणि हा ह्याच्यात आहे तो आपला ओल्ला जवला. स्वच्छ आहे. ही कोलंबी आहे, ही कोलंबी, हा ओल्ला जवला.
हे दोन्ही मिक्स केले का? दोन्ही जाड्या आहेत पण एक त्याला फ्रायला पाहिजे ना.
हा ही जाडी कोलंबी आहे.
दोन्ही जाड्या आहेत पण एक कापायला नाही पाहिजे.
हां, ही एक कोलंबी होती अजून.
हा गोळ मासा, गोळ.
हा घोळ मासा, हलवा, सौंदळ मासा. एवढी पिशवी आठवड्याभराची मच्छी आहे. आठवडा 2 आठवड्याची मच्छी आहे.
काय 2 आठवडे काय सांगते? हा एका वेळेला नाही, पण बुधवार शुक्रवार जातो ना याचा, शुक्रवार 2 वेळेला होतं ना.
मग एका वेळेला करणार आहे थोडं. सोमवार, बुधवार, शनिवार, रविवार.
एवढं लांब बाजार आहे, कोण जाते तिथे? आणि आमच्या 2 पिल्लांना मच्छी लागतेच. चिकन, मी चिकन आणलंच नाही आज.
आहान विहानला पण मच्छी लागते. सौंदळ मासा, घोळ मासा, तो कॉमेंटमध्ये सांगणार मीच सांगितला घोळ मासा, हलवा.
हा घोलवाचा हलवा.
चला आता मच्छी आम्ही धुतो, साफ करतो, आलं लसूण पेस्ट, तिखट मसाला वगैरे सगळं लावून मग आपण नंतर ठेवूया.
मी आता सोलकढी करते आधी. ते भात पण नाही घातला.
तू कोलबी भात घालायचा कुठला भात घालायचा तेच कळलं नाही. भात काय आत्ता होईल.
मग काय बोल. हा जास्त भातच घाला, दोन वाट्याचा भात आहे.
इंद्रायणी तांदळाचं घालू,
इंद्रायणी तांदूळ घाल, पण वाढत नाही ना.
जरा जास्त घालते.
हा घाल जास्त.
आज आपण दुपारी काय मच्छी आणली आणि काय जेवण बनवलं ते बघूया. हे तर आप्पेच आहेत. हे ते काय माहिती आहे का, मुलांसाठी ही गोडी डाळ बनवली आहे. हे बघा, लहान मुलांसाठी, आमच्या आहान विहानसाठी इथे गोडी डाळ. म्हणजे खातात ते लोक तिखट, पण सध्या आता आहानची तब्येत बरोबर नाही ना, मग त्याला डाळ बनवली. <clears throat> हा भात केलेला आहे, आपला भाताचा टोप आहे. इथे आहे आपल्या बाजरीच्या भाकऱ्या. आता मच्छीचं जेवण असेल ना तर बाजरीची भाकरी खूप छान लागते आणि थंडीतून तर बाजरीची भाकरी खावीच. तर इथे आम्ही केलेले आहेत 2 बाजरीच्या भाकऱ्या. याच्यामध्ये आहे थोड्या कोलब्या तळल्या होत्या. हे बघा, 1 2 3 4 5 6, 6 तळलेल्या कोलब्यात या. आणि सकाळी जी मच्छी आणली होती ती काय सगळी केलेली नाही ना, बाकीची आम्ही स्वच्छ करून साफ सूफ करून ठेवलेली आहे. तर आता मी हा रस्सा गरम केलेला आहे, हलव्याचं कालवण केलेलं आहे. हलवा मच्छी होती ना, त्या हलव्या मच्छीचं डोकं, शेपटी आणि पोटाकडचा भाग, हा पोटाकडचा भाग आहे बघा. तर असं हे आमचं मच्छीचं कालवण बनवलेलं आहे. आता मी काही जास्त फिरवते नाही तर मच्छी आतली विरघळायची. तर हे आहे हलवा मच्छीचं कालवण. आणि इथे मी काय गरम करायला ठेवलं माहिती आहे, आता बंद करते गॅस. आहा, दणदणीत वाफ झाली मस्त. तर आहे ओला जवला. आम्ही जवल्यामध्ये अशी मिरची टाकतो, कोकम तर टाकलेलंच आहे आणि मिरच्या, अख्ख्या मिरच्या. हा ओला जवला होता ना, तर ह्या ओला जवला आम्ही केलेली आहे. आणि इथे आहे हलव्याचं जे चांगले पीस असतात ना ते तळलेत, तर ही हलवा मच्छी फ्राय.
आणि मध्ये बघू शकता काही मांदेली पण तळलेले आहेत. हे बघा, मस्त कुरकुरीत थोडीशी मांदेलीसुद्धा तळली आहेत आणि हलवा मच्छी फ्राय केलेली आहे. तर हे आहे आपल्या आजचं बुधवारचं. आमच्याकडे बुधवारी मच्छी असते. तर मम्मी बुधवारी बाजारात गेली आणि ती आठवड्याभराची मच्छी घेऊन आली होती. त्यातली काही मच्छी मी धुवून ठेवली, जसं की थोड्या कोलब्या होत्या त्या धुवून ठेवल्या आणि अजून बोंबील होते ते सुद्धा मी स्वच्छ करून ठेवलेत. त्याला हळद, मीठ, तर कोकम आगळ असं मॅरिनेट करून फ्रीझरमध्ये ठेवलेलं आहे. आज एवढी मच्छी केलेली आहे, हलवा फ्राय, मांदेली फ्राय. इथे आहे आपला ओला जवला. गॅस बंद केला आहे ना? हां, गॅस बंद आहे. इथे आहे आपलं मच्छीचा रस्सा, हलवा मच्छीचा रस्सा. हलवा मच्छीचा पोटाचा आणि डोकं शेपटीचा रस्सा केला आहे. आणि इथे मच्छी फ्राय आणि आलेला आहे बघा आहान. आहान, तुझी तब्येत कशी आहे? ओहो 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 ओहो.
गरम पाणी.
गरम पाणी पाहिजे? बरं चल, आपण ठेवूया फोन, नंतर बघूया. आता मी आहानला गरम पाणी देते. स्वेटर बिटर घातलेलं, अजूनही त्याची तब्येत एवढी बरी नाही आहे. हां चला बघा, आता सगळी जेवणं उरकलेली आहेत आणि किचन पण आपला पुसून झालेलं आहे. हे तर द्राक्ष ठेवलेले आहेत, धुवून ठेवलेले आहेत, बहुतेक डब्यात ठेवायचे असतील. तर आता वाजलेत किती? रात्रीचे 10:30 झालेले आहेत. तर चला टाटा, शुभरात्री सगळ्यांना. हा गॅस असा बंद करते मी. हा आमचा पाईपलाईनचा गॅस असल्यामुळे सगळी कामं झाली, किचन ओटा सगळा पुसून झाला. आता आमच्याकडे मावशी येतात ना सकाळी भांडी विंडी घासायला, भांडी घासायला, लादी पुसायला, तर त्यासाठी आम्ही ही टोपं विसळून ठेवलेली आहेत. जे स्टीलची ताटं वाटे घासले होती भांडी, ती बारीक सारीक जेवणाची भांडी, आणि ही टोपं आहेत ना पातेले, ती ठेवलेली आहेत. आणि सकाळी नाश्ता करताना जी काही थोडीफार भांडी पडतील ती ती भांडी असं मिळून भांडी घासायला आमच्याकडे मावशी येतात रोज सकाळी 9 वाजता येतात. तर असं आम्ही आवरून ठेवतो भांडीसुद्धा त्यांच्यासाठी. आता सगळ्यांना टाटा, चला झोपा, गुड नाईट.